भाजपनं युतीसाठी दारं खुली ठेवली तरी अपमानित होऊन आम्ही कधीच त्यांची साथ देणार नाही. येणारी निवडणूक ही मगो पक्ष स्वबळावरच लढवेल, अशी सडेतोड भूमिका मगोचे अध्यक्ष आमदार दीपक ढवळीकर यांनी जाहीर केली आहे. म्हार्दोळ इथं झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात ढवळीकर बोलत होते.
युती तुमकां जाय, सरकार तुमकां जाय जाल्यार एक विकास कित्याक जायना? बाकीचे तुमी काँग्रेसच्या पंचायती सगळे केले, जी तुमकां एलायन्स आसा पार्टनर तांचे कित्याक जायना हें उतर तेंचे कडेन ना. करुया म्हणटा ते. मनोहर पर्रीकर आसतना हांवें बस स्टँड माशेलांतलो फावंडेशन स्टोन घालून एका वर्सांत पूर्ण करता म्हणून सगळ्या हुजीर आश्वासन दिल्लें. आजून तो कित्याक रगडता हेचें उतर ते दिवपाक शकना. हेचो अर्थ मुद्दाम होवन मगो पक्षाक ते फाटीं ओडटाले भितर राव. त्या खातीर आमी फोंडे जाहीर सभा घेवन जाहीर निशेध केलो. आमी भायर सरनाशिल्ले कित्याक आमी शब्द दिल्लो, पांच वर्सां तुमचे बरोबर रावतले हो आमचो शब्द आशिल्लो. पूण देवान बरें केलें, तांकांच बुद्द दिली आमकां काडपाची, खरी बुद्द दिली. आज परत म्हाका फोन येता, युतीचे उलोवया मरे, युतीचे उलोवया मरे, बरे बरे लोक फोन करता बीजेपीचे. ना, मगो पक्ष असो अपमान ह्याच्या फुडें सहन करून घेवचो ना असो खणखणीत इशारा. मगो पक्ष ह्या फावटी स्वबळाचेर वतलो आनी स्वबळाचेर निवडणूक लढयतलो आनी गोंयांक राज्य स्थापन करपाची स्वप्न पळयतलो. हे अपमान आमचो अपमान न्ही, हो मगो पक्षाच्या कार्यकर्त्यांचो, मगो पक्षाचो वोटराचो अपमान आसा. आमी भीक मागुना. हे आम हे आमकां शंबर रुपये दिता आनी कसले कसले कर लावन चारशे रुपये काडटा. गृह आधार, गृहलक्ष्मी हे आमी कॅबिनेट आसतना आमी एप्रूव केल्ले, मनोहर पर्रीकर आसतना. तांकां धमकावणी सुरू जाल्या. कोण भिवू नाका, आमी भाजपाचे किंवा तेंचे घरचे पयशे घेना. सरकार तुमकां हक्क आसा गृह आधार, गृहलक्ष्मी, लाडली लक्ष्मी घेवपाचो, कारण तो एक स्कीम आसा ती सरकाराची. प्रत्येकाक धमक्यो सुरू जाल्या. अशे तरेन सरकार चलयतले तुमी?